राठोड साहेब, तुम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलात, काय मागणी आहे तुमची?
आमची महत्त्वाची मागणी म्हणजे राष्ट्रीय मागासवर्गीय वित्त विकास महामंडळ नवी दिल्ली यांच्याकडून वसंतराव नाईक महामंडळाला कर्ज घेण्यासाठीची राज्य शासनाने दोन हजार चौ चौदामध्ये हमी काढून घेतलेली आहे. ती हमी पूर्ववत घेऊन वसंतराव नाईक महामंडळामार्फत एक ते दहा लाखापर्यंतची पूर्वी चालू असलेली योजना पूर्ववत चालू करण्यात यावी. याशिवाय एक ते पस्तीस लाखाची नवीन योजना चालू करण्यात यावी आणि यासह इतरही आमच्या मागण्या आहेत.
यापूर्वी तुम्ही विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जवळपास दोन अडीच महिने उपोषण केलंय, तुमच्या त्यावेळेसही मागण्या होत्या, त्याच्यातल्या किती मागण्या मान्य झाल्या?
त्यावेळेस दोन हजार बावीस मध्ये जे सावे साहेबांनी उपोषण सोडवताना जे आश्वासन दिलं होतं की बा मी मुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्यासोबत तुमची मीटिंग घडवून तुमच्या मागण्या मान्य करायला मला पाहिजे तेवढं मी सहकार्य करेल, तर दोन हजार बावीसमध्ये दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने आम्ही दोन हजार तेवीसमध्ये ज्यावेळेस विभागीय आयुक्त कार्यालयासमोर त्या पंच्याहत्तर दिवस उपोषण केले ऑल इंडिया बंजारा टायगर्स आणि राष्ट्रवादी राष्ट्रीय बंजारा परिषदतर्फे, त्यावेळेस आमची नागपूरला माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत मीटिंग झाली. मात्र त्या मीटिंगमध्ये ब बंजारा शिष्टमंडळाला जे आश्वासन देण्यात आलं त्याची अंमलबजावणी न झाल्याने आम्हाला आज परत आमरण उपोषणाला बसावं लागतं.
म्हणजे याचा अर्थ तुम्हा तुमचा सरकारवर विश्वास नाही?
सरकारवर विश्वास आहे आमचा, पण सरकारकडनं ज्या गोष्टीची दिरंगाई होते तर ते दिरंगाई करण्याऐवजी शासनाने बाकीच्या वेगवेगळ्या ज्या योजना अंमलात आणतायत त्या त्यांनी निश्चित आणावं, त्याबद्दल आमच्या संघटनेतर्फे त्यांचं स्वागत आहे. पण आमच्या ज्या मागण्या प्रलंबित आहे तर ते प प्रलंबित असलेल्या मागण्या पूर्ण करून आम्हाला आमच्या भटक्या विमुक्त समाजाला न्याय द्यावा ही अपेक्षा आहे.
नाही, यापूर्वी तुम्ही शासन स्तरावर कुठं कुठं पाठपुरावा केला या मागणीचा?
शासन स्तरावर आम्ही चौदापासून आजपर्यंत जवळपास तीनशे ते साडेतीनशे आंदोलनं झाले असतील आमचे. छत्रपती संभाजीनगर, जळगाव, यवतमाळ, नागपूर, मुंबई एवढ्या ठिकाणी आंदोलन करून आम्ही शासन आणि प्रशासनाची वेळोवेळी लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करतो आणि शासनाकडनं मागण्या मान्य करतो, आश्वासन दिले जातात, मात्र त्याची पूर्तता होत नाही.
नाही, या तुमच्या मागण्या म्हणजे फार तुमच्या याच्या आहे, पण ब- बाकीचे संघटना तुमच्यासोबत काय येत नाही आणि त्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार का?
साहेब, आमच्या बंजारा समाजातल्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्या निश्चितच ज्या ज्या संघटनेचे काही मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यावर प्रत्येक संघटना भांडते आणि समाजाच्या हितासाठीच भांडते. त्यामुळं समाज एकत्र, संघटना एकत्र नाही अशातला भाग नाही आहे. मागे जे मोर्चे मोर्चे निघाले इथे पांढरा वादळ नावाचं, तर त्या वादळातले जे मुद्दे होते की बा भटके विमुक्तांमध्ये जी घुसखोरी होते, तर त्या संदर्भात एस आय टीची मागणी, हे मोर्चा काढले म्हणून आम्ही ते मुद्दे उचलले अशातला भाग नाही आहे. आम्ही यापूर्वीपासूनच भटके विमुक्तामध्ये जी घुसखोरी झालेली आहे तर ती घुसखोरी थांबवून दोषींविरुद्ध कारवाई करावी म्हणून आम्ही वेळोवेळी आंदोलन केलेले आणि आमचा मुद्दा तो खूप पहिल्यापासून आहे.
अ, आता आजपासून तुम्ही आमरण उपोषण सुरू केलंय, तर त- त्याच्यानंतरचा पुढचा पवित्रा काय राहणार आहे तुम्ही?
साहेब, आम्ही तुमच्या माध्यमाने माध्यमामार्फत सध्या आम्ही एकच हमी देतो की आम्ही यावेळेस जे आमरण उपोषणाला बसलेलो आहेत तर यावेळेस इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे जे मंत्री महोदय आहेत माननीय अतुलजी सावे साहेब, तर ते स्वतः सकारात्मक भूमिका घेऊन आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीत असल्याने आणि त्यांनी व्यवस्थापकीय संचालक असलेले ठाकूर यांना हटवून महामंडळातील अधिकारी एम डी पदावर देऊन आता आम्हाला न्याय देण्यासाठी त्यांनी दोन पावलं पुढे उचललेली आहेत. त्यामुळं निश्चित आम्हाला न्याय मिळेल अशी ठाम आता खात्री निर्माण झालेली आहे.
हे आंदोलन, हे उपोषण कोणत्या संघटनेच्या माध्यमातून केले जातं ना तुम्हाला किती लोकांचा पाठिंबा आहे?
आमचं उपोषण ऑल इंडिया बंजारा टायगर्सतर्फे उपोषण आहेत आणि आम्ही या ठिकाणी जे बसलेलो आहोत ते जे पदाधिकारी आहेत तर हे प्रत्येक पदाधिकारी जर आम्हाला मॉब जमवायचं ठरवलं तर दोन दोन चार चार हजार लोक आणू शकणारे पदाधिकारी आहेत. त्यामुळं किती लोकांचा पाठिंबा आहे म्हणण्यापेक्षा आम्ही संपूर्ण भटकेमुक्तांच्या पाठिंब्याने आंदोलन करीत आहोत.
प्रशासनाला काय आव्हान करणार?
प्रशासनाला आम्ही एवढंच आवाहन करतो की आम्हाला चौदापासून जो आमच्यावर अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर करण्यासाठी लवकरात लवकर पावलं उचलून आम्हाला न्याय देण्याची कृपा करावी एवढीच त्यांना नम्र विनंती आहे. आणि आम्ही आता आमरणाला उपोषणाला जे बसलेलो आहे तर न्याय मिळवून घेण्यासाठीच बसलेलो आहेत आणि आश्वासन दिलेल्या आश्वासनाची पूर्तता पूर्तता करून घेण्यासाठी जे आज उपोषण सुरू झालं तर ते मागण्या मान्य करून घेणारच.
आपलं नाव?
Advocate Ashok Rathod, all India Banjara tigers संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष.